श्री योगेश एकनाथ झोडगे सर यांना साप्ताहिक विशाल क्रांती न्यूज दिव्यांग भूषण राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित. एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा विशाल क्रांती न्यूज व साप्ताहिक विशाल क्रांती यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. या पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडला. त्यावेळी त्यांचा अपघात झाल्याकारणानं त्यांना तो पुरस्कार स्वीकारता आला नाही. संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी श्री दयानंद जावीर, श्री मर्याप्पा हत्तेकर, सीबीसी न्यूजचे विशेष प्रतिनिधी हेमंत जावीर सर यांनी पुरस्कार स्वीकारला. कार्यक्रमाचं आयोजन करून श्री योगेश झोडगे सर यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी क्रांतीसूर्य सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष श्री बाबासाहेब सावंत, महासचिव श्री अनिल धनाणे, महाराष्ट्र सल्लागार समितीचे श्री हेमंत जावीर, मेजर वाघमारे, श्री महेश आयवळे सर, लखन भाऊ खंडागळे, वरिष्ठ पदाधिकारी श्री हनुमंत केंगार, एसटी महामंडळाचे जी के रणधीर सर, माहिती अधिकारचे पदाधिकारी श्री जनार्दन गोळे, वाल्मिकी समाजाचे धडाडीचे नेते श्री अनिल वाघेला सर, सुदाम जाधव काका, इंदापूर तालुक्यात शिवसेना प्रमुख अजिंक्य रणमोडे, इंदापूर संतोष कुंभार, वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा सल्लागार सागर लोंढे, संतोष झोडगे सर. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.